ग्रामपंचायत सदस्य यांनी शिस्तबद्ध नियमाचे पालन करावे. कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायत सदस्य यांचा मनमानी कारभार सुरू असून नागरिकांच्या मूलभूत हक्कावर गदा आणण्याचे कारभार सुरू आहे. विकासाच्या नावाखाली स्थानिक नागरिकांना त्रास देणे सुरू असून ग्रामपंचायत सदस्यांच्या मनमानी कारभाराबाबत ग्रामस्थ त्रस्त असून राजकीय व शासकीय यंत्रणेचा गैरफायदा घेत नागरिकांना त्रास देण्याचे कार्य सुरू असून जनतेने निवडून दिलेले हे सेवक हे गावचे मालक असल्याच्या आविर्भावात वावरत आहेत. शासकीय निधी गावामध्ये आणायचा व आम्ही गावचा कसा विकास करतोय हे दाखवत नागरिकांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचे काम अविरतपणे सुरू आहे. विकास कार्य हे मात्र नावालाच, बाकी विकास निधी फक्त खिसे भरण्याचे कार्य जोमात सुरू आहे. विकास निधी आणून होणाऱ्या ग्रामपंचायतमार्फत ग्रामसभा घेऊन निधीचा वापर कोणत्या कार्यासाठी घेऊन नागरिकांचे मत जाणून घेण्याचे तसदी हे ग्रामपंचायत सदस्य अजिबात घेत नाहीत. कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांना ग्रामपंचायत सदस्य व त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या समर्थकांकडून जीवाला धोका निर्माण झाल्याने कवठेमहांकाळ तालुक्यातील नागरिक भयभीत वातावरणाच्या छायेत आहेत. ग्रामस्थांच्या मतावर निवडून ग्रामपंचायत कार्यालयात जायचं व त्याच ग्रामस्थांना हीन भावना देण्याचे कार्य ग्रामपंचायत सदस्य यांनी अजिबात करू नये.